घरात गौरी बसवताना कोणत्या चुका करू नये? घरात गौरी बसवताना स्वच्छता राखणे, योग्य साहित्याचा वापर करणे, मूर्तीची योग्य स्थापना करणे आणि गौरी गणपतीच्या नात्याचा आदर करणे महत्त्वाचे आहे. घरात नकारात्मक विचार न आणता सकारात्मक राहणे तसेच धार्मिक परंपरा आणि परंपरेचे पालन करणे आवश्यक आहे. कुलधर्माचे आणि कुलाचाराचे पालन करत गौरी मूर्तीची स्थापना करावी. काय चुका करू नये? स्वच्छतेचा अभाव. पूजा करण्याच्या जागेवर आणि मूर्तीजवळ अस्वच्छता पसरणार नाही याची काळजी घ्या. घरात घाण किंवा अशुद्ध वस्तू ठेवू नयेत. अयोग्य साहित्याचा वापर. पूजाविधीसाठी वापरले जाणारे साहित्य अशुद्ध किंवा निकृष्ट प्रतीचे नसावे. मूर्तीची चुकीची स्थापना. मूर्तीची स्थापना करताना दिशा आणि स्थानाबद्दल योग्य मार्गदर्शन घ्या. चुकीची दिशा किंवा जागा अशुभ मानली जाते. नकारात्मक विचार. गौरी बसवताना घरात नकारात्मकता किंवा क्लेश नसावेत. आनंदी आणि सकारात्मक मनाने पूजा करावी. परंपरेचा अभाव. कुलधर्माचा किंवा कुलाचाराचा आदर करूनच पूजा करावी. प्रत्येक घराण्याची परंपरा वेगळी असू शकते, त्यामुळे त्या परंपरेचे पालन करा. अंधश्रद्धा किंवा चुकीच्या प्रथा. गौरी गणपतीच्या पूजेमध्ये अयोग्य किंवा चुकीच्या प्रथांचा अवलंब करू नये. गौरी गणपतीचा अनादर. गौरीला गणपतीची बहीण किंवा आई मानले जाते, त्यामुळे त्यांच्या नात्याचा आणि त्यांच्या प्रतीकांचा आदर करणे महत्त्वाचे आहे. घरात गौरी बसल्यावर गौरीमातेला प्रार्थना अशी करायची. नमस्कार करावा, गौरीचे ध्यान करावे, अक्षता वाहाव्यात आणि म्हणावे, श्री गौरी माते, तुझ्या कृपाशीर्वादाने माझ्या घरकुटुंबाचे कल्याण होण्यासाठी आणि आमचे मनोरथ परिपूर्ण व्हावे यासाठी यथाशक्ती मिळालेले उपचारांनी मी तुझी पूजा करीत आहे. तुझ्या पूजेसाठी आम्ही पंचोपचार तयारी करून ठेवली आहे. शिवाकडून सोन्याच्या पावलांनी तू माझ्या घरी आली आहेस, तू आनंदाने राहा. नमस्कार करावा. गौरीचे विसर्जन करताना ही प्रार्थना करा, हे गौरी माते, आम्ही यथाशक्ती आणि भक्तिभावाने विधिवत पूजा केली आहे. जे अधिक उणे असेल ते पूर्ण करून घ्यावे अशी तुझ्या चरणी आमची प्रार्थना आहे. आमच्या घरकुटुंबातील सर्व लोकांचे, मुलाबाळांचे रक्षण करावे. आमची संकटे दूर व्हावीत. आम्हाला धनधान्य, आरोग्य, संतती, संपत्ती, सुख, आनंद, समाधान लाभो. प्रतिवर्षी तू अशीच आनंदाने येऊन आमच्या हातून सेवा करून घ्यावी. हे गौरी माते, आमच्यावर तुझी कृपादृष्टी असू द्यावी. नंतर मातेला आपल्या मनातील इच्छा सांगावी. नमस्कार करावा. श्री गौरी महात्म्य वाचावे. गौरीची आरती म्हणावी. गौरीमाते, आमच्या सर्व इच्छांची पूर्ती कर, आमच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण कर, आम्हाला निरंतर कल्याण प्राप्त होवो, असं म्हणून हातात फुले घेऊन श्री गौरीला अर्पण करावी.